की आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार आता शेतकऱ्यांचं आता परिस्थिती थोडी शेहेचाळीस हजार कोटी रुपये आमच्या लाडक्या महिन्यात आम्हाला वर्षभरामध्ये आणि काही टगानी लाडक्या बहिणी म्हणून माणसाने पैसे घेतले आज मी केलं बघितलं चौदा हजार आणि आमचं त्याच्या अधिकाऱ्यांचं काय पुन्हा फक्तच दिले जर बंधू घेतो आमची जरी अडचण असली तरी आम्ही अनेक कर्जमाफी योजना केलेल्या कर्जमाफीच्या बद्दल माझं मत वेगळं आहे काय होते की कर्जमाफी करणार म्हणजे शेतकरी कर्ज भरत नाही बँका अडचणी देतात अडतीस हजार कोटी रुपये फक्त या बच्चूकडून आपला पदार्थ आंदोलन केल्यापासून या सोसायटी थकलेली आहे बातमी काल पेपरमध्ये आहे अडतीस हजार कोटी बंधनो आपण प्रामाणिक बांधाऱ्या शेतकऱ्याला दुप्पट पैसे दिले पाहिजे तुम्ही किती तो म्हटले दुप्पट पन्नास हजार तुम्हाला एक लाख रुपये दिले पाहिजे म्हणजे सोकाराला पैसे भरायची सवय लागते नाही तर काय होईल असं उन्हा थक बाय लागतील बँका फुलच जायचे परंतु कोल्हापूर जिल्हा भारत शेतकऱ्यानं मला अभिनंदन केलं पाहिजे बाबा की एवढं असून सुद्धा गेल्या वर्षीपेक्षा नव्वद टक्के वसुली झाली होती एवढ्या एक्क्याण्णव टक्के वसुली झाली कशामुळे शक्य झालं की कोल्हापूर जिल्ह्यातला शेतकरी हा हिमतवान आहे त्याला फुकट काही नको आहे आणि त्याचा ऊस कारखान्यात जातो आणि कारखान्यानं पैसे सोसायटीला येतात या लिंकिंगच्या वसुलीमुळं आणि त्या भादर शेतकऱ्याच्या या आम्हाला भीक नको आम्हाला आमच्या हक्काचं आम त्या म्हणणाऱ्या शेतकऱ्याचा हा मला हा विश्वास आहे म्हणून एवढी आपली वसुली झाली आहे आणि म्हणून माझं मत आहे मी जर मुख्यमंत्री झालो पुढे माझं मला केला तर मी काय करेन पन्नास हजार भरला तिथला एक लाख <laughs>